जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पावरील मार्गातील खासदार आणि आमदारांनी मोठ्या प्रमाणावर आवाज उठवल्यामुळं या प्रकल्पाला गती मिळण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पासाठी नाशिकमधील खासदार आणि पुण्यामधील पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी आवाज उठवल्यामुळं या प्रकल्पाचा विषय मंत्रालयापर्यंत पोहोचला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पासाठी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी पुणे नाशिक रेल्वे मार्गातील भूसंपादनाच्या अडचणी तसेच नाशिकमधील काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तातडीने मार्ग लावाव्यात असे आदेश आणि असे पत्र त्यांनी रेल्वे मंत्र्यांना दिले आहे. त्यानंतर नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक पुणे रेल्वे मार्गाचे काम सुरू झाले पाहिजे आणि या प्रकल्पाला लवकरात लवकर गती द्यावी, येत्या दोन हजार सत्तावीसमधील कुंभमेळ्यापर्यंत हा रेल्वे मार्ग मार्गी लावावा असे पत्र त्यांनी लिहिले आहे. या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. पूर्वीच्या मार्गात बदल न करता मंजूर मार्गावरून काम सुरू करण्याचे राज्य सरकारने प्रयत्न करावेत, त्यासाठी आपण राज्य सरकारकडे तसेच केंद्राकडे पाठपुरावा करणार आहोत अशी माहिती राजाभाऊ वाजे यांनी दिली आहे. आणि त्यानंतर पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाला गती देण्यात यावी असे आदेश त्यांनी रेल्वे मंत्र्यांना दिले आहेत. मागील आठवड्यात झालेल्या मंत्रालयातील वित्त व नियोजन विभागाच्या बैठकीमध्ये पुणे नाशिक रेल्वे आणि अन्य महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी सकारात्मक चर्चा झाली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तसेच त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितले की या बैठकीमध्ये राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्याच्या मुख्य सचिव समिती सुजाता सौनिक आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पासाठी त्यांनी सकारात्मक चर्चा केली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच पुणे नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प अत्यंत महत्त्वपूर्ण असून या प्रकल्पासाठी पूर्णपणे प्रयत्नशील आहे अशी देखील माहिती त्यांनी दिली आहे. या प्रकल्पासाठी पूर्णपणे खर्च राज्य सरकार देखील करू शकतो आणि या संदर्भात पूर्णपणे जरी राज्य सरकारने खर्च केला तरी या प्रकल्पाच्या अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे मंजुरी मागावी लागणार आहे. या मंजुरीसाठीच लवकरच उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून या प्रकल्पासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक देखील त्यांनी घेणार असल्याची माहिती त्यांनी मीडियाशी बोलताना दिली आहे. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार नेमकं काय म्हटले आहे तुम्ही स्वतःच पहा.
ते रेल्वे विभागाकडे परत एकदा रेल्वे मंत्र्यांकडे जायचं सी एम आणि दोन्ही डी सी एमचं ठरलेलं आहे. कारण मागच्या वेळेस आपण असं ठरवलं की आपण आपल्याच ताकदीवरती पुणे नाशिक रेल्वे करायची, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चाने करत असलात तरी इतर रेल्वे लाईनचे जोडण्याकरता तुम्हाला रेल्वे विभागाची परवानगी लागते. त्याच्यामुळं तिथं एकदा दिल्लीत जावं लागेल. अधिवेशनाच्या काळात सगळे तिथं आता वर्किंग डेला असतील, एकदा अर्थसंकल्प होऊ द्या, मग त्याच्यानंतर आम्ही जाऊन रेल्वे मंत्री महोदयांना भेटू. ओके, धन्यवाद.
उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच नाशिकचे खासदार आणि आमदार यांनी उठवलेल्या आवाजाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक महामार्ग या प्रकल्पाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.